डिजिटल न्याय पद्धतीच्या माध्यमातून जलद प्रभावी तक्रार निवारण, डॉक्टर वर्मा राळेगाव. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. पूर्वी तक्रार निवारणासाठी ग्राहकांना विविध ठिकाणी फेरे मारावे लागत होते. त्यात वेळ, पैसा व शारीरिक श्रम वाया जात होता. डिजिटल तंत्रज्ञानामुळे ग्राहकांना कमी वेळात, कमी पैशात, विना अडथळा जलद न्याय मिळवून घेणारे द्वार उघडल्या गेले आहे. घरबसल्या सहजपणे ऑनलाईन ई फायलिंग, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साक्ष देणे, कागद खर्चाचा व वेळेचा बचाव, वकिलांच्या मध्यस्थीशिवाय न्याय मिळवून घेण्याच्या सुविधा आदी नवीन डिजिटल व्यवस्थेत उपलब्ध झाल्या आहेत. Computer, mobile, internet, online payment आदी सुविधांमुळे नागरिकांचे, ग्राहकांचे जीवनमानात आमूलाग्र बदल झाला आहे. जीवन सुखकर झाले आहे. त्याच वेळेस cyber crime, bank, E T A T M, online प्रक्रियेतील फ्रॉड, डिजिटल अरेस्ट आदीमुळे ग्राहकांना ऑनलाईन आर्थिक व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळणे बाळगण्याची गरज असल्याचे मत ग्राहक पंचायतचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर के एस वर्मा यांनी ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलताना ते व्यक्त झाले. ग्राहकांचे हक्क व कर्तव्यासोबत ग्राहक पंचायत व तक्रार निवारण आयोगाची कार्यपद्धतीबाबतची माहिती कोषाध्यक्ष भूपेंद्र कारिया यांनी दिली. बँकेद्वारे ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या विविध सुविधांची माहिती देऊन banking, E P K files आदीपासून बचावासाठी घ्यावयाच्या काळजीची माहिती बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक भूषण चिं भूषण चिंचवलासपुरे यांनी दिली. अध्यक्षीय भाषणात नायब तहसीलदार भगत यांनी ग्राहक जागृतीची नितांत गरज असल्याचे प्रतिपादन केले, तर प्रास्ताविक व आभार प्रदर्शन पुरवठा शिक्षण अधिकारी चंद्रकांत चंद्रकांत पाटील यांनी केले. ग्राहकांच्या जागृतीसाठीची माहिती पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे पुरवठा विभागाने यावेळी सादर केली. मंचावर नायब तहसीलदार किरण किनाके, वडकी शाखेचे सचिव हरिभाऊ नंदुरकर हजर होते. ग्राहक पंचायतचे सदस्य माजी प्राचार्य सुरेंद्र ताठे, प्राचार्य गजानन घुंगरुळ, नंदकिशोर टिपनवार, अमर ठाकरे, भावनाताई खनगन, वडकी शाखेचे अध्यक्ष अशोक फुटाणे हजर होते. पुरवठा निरीक्षक संघप्रिय ढवरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी कार्यक्रमासाठी अथक सहकार्य केले. पाच महाविद्यालयात झाल्या भाषण व निबंध स्पर्धा. शहरातील पाच महाविद्यालयात भाषण व निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. ग्राहक संरक्षण कायद्यामुळे झालेले बदल या भाषण स्पर्धेत नंदिनी खडसे, जान्हवी देशमुख, स्नेहा वारकट, ध्रुव कारमोरे, निद्रिस्त ग्राहक एक सामाजिक समस्या या निबंध स्पर्धेत हर्षिता सांबरे, मंथन वाकुलकर, वैष्णवी अवसरमल, जागृती डायरे, रुचिता पटेल पैक यांनी त्यांच्या महाविद्यालयात प्रथम क्रमांक मिळविला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना यावेळी प्रशस्तीपत्र देण्यात आले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.